आपल्या सम्राट आणि आदत किंग राजा बैलाचे मालक म्हणजे दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार नमस्कार. माझं नाव इंजिनियर अमोल राठोड.
बर, काय चेहऱ्यावरचं जे कष्ट आतापर्यंत केलेले ते संपूर्ण आज पान फेडलं म्हणावं लागेल बैलानं.
हो हो हो
काय सांगाल, घरचीच गाडी पळवण्याचा निर्णय कसा घेतला? टेकवडीला ही जोडी पळालेली, काय सांगाल?
हो. चांगल्या फरकान गाडी पळत होती, त्याच्यामुळं वाटलं की फायनलला पण काहीतरी करेल, त्याच्यामुळं.
आणि समालोचकांनी पुकारलं पाचला गेले विदर्भामध्ये गेले.
हा,
हा, सकाळी आलं होतं तेव्हा काय वाटलेलं आणि कसं काय चाललेलं, म्हणजे काय निर्णय चाललेलं, कसं काय?
काही नाही, फक्त गुलाल व्हावा एवढीच अपेक्षा होती आपल्याला.
हा, आणि दादा फायनलला एक प्रकारे सुट्टा निकाल घेतलाय त्यानं म्हणावं लागेल.
हा, आनंद आहे, आनंद आहे.
काय सांगाल वासराच्या स्पीड बद्दल काय सांगाल?
जीव लावल्यावर आहे आता वासराला, आपण वासरावरती मेहनत घेतली, त्याने आपल्याला फळ दिलं, एवढंच आहे.
हा, प्रॉपर गाव कुठलं तुमचं सांगा?
छत्रपती संभाजीनगरमध्येच राहतो मी.
छत्रपती.
आणि बैल.
आणि दादा मला वाटतंय पुरंदर केसरी मैदान झालं टेकवडीचं, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेलं त्यानं, काय सांगाल म्हणजे घरच्या जोडीचे वैशिष्ट्य काय वाटतं पाहताना वगैरे?
हा, हो हो हो. घरच्या जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, दोन्ही बैल पळणारी आहे, आपलीच बैल आहे, त्याच्यामुळं वाटतं की बाबा दुसऱ्यांचं मागून पळवण्यापर्यंत आपला आपला पळवून पाहायचा.
हा हा
आम्हाला पहिली वेळा यश आलं, दुसरी वेळा आलं, आज तिसरी वेळ आहे. आणि
दादा आज दिवसभरात म्हणजे एक प्रकारे म्हणतात ना बैलगाडी मालकाचं स्वप्न असतंय, ते आज तुमचं पूर्ण झालंय मोठ्या मैदानात, ओपनच्या मैदानात.
हो,
आणि कसं काय म्हणजे गटापासून जेवढी पब्लिक आहे तेवढीच पब्लिक सेमीला आहे, तेवढीच पब्लिक फायनल नंतर आता काय तुम्हाला थांबायला स्वतःला जागा नाही, काय सांगाल?
नाही, आता आपल्या इच्छा सगळ्या पूर्ण केल्या त्यांनी, सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या असं म्हणता येईल. कारण मोठं मैदान होतं, ओपनचं मैदान होतं आणि त्याच्यात आदत वासरांना नंबर करणं म्हणजे आनंदच आहे आम्हाला.
बरोबर, आनंदच आहे. तरी मला वाटतंय लहानपणी त्याला घेतलेला, त्याचा लहानपणीचा प्रवास कसा राहिलाय ते सांगा जरा प्रेक्षकांना, कारण
हो, लहानपणी म्हणजे काय, त्याला एक 4च महिने झाले, लहान, खूप लहान होता.
बर
आणि 4 महिन्यापासूनच समजा घोड्यात, आमच्याकडे देसी घोडा आहे, त्यासोबत रेसल देऊन मग तिकडे सेकंदात पळवला, मग 3 फेऱ्यात पळवला आणि जिथेही गेला तिथं गुलाल घेतलाय.
बर हा, जिथं गेला तिथं गुलाल घेतला कायम.
हो
दादा तुमच्या इकडं मला वाटतं छत्रपती संभाजीनगरला सेकंदाच्या स्पर्धा असतात, कशा पद्धतीने म्हणजे पळ कसं वाटायचं तिकडं?
हो हो. आता तिथं पळाचा विश्वास आल्यानंतरच आम्ही हा निर्णय घेतला.
हा, या बरं, इकडं पळवायचं.
हा, बरोबर.
अडचणी आल्या का सुरुवातीच्या काळात? कारण घरची गाडी पळवण्याचा निर्णय सहसा बैलगाडी मालक म्हणजे जरा पायऱ्याचं वगैरे झाल्यावरच घेतात.
हा, नाही, असं काही नाही आहे. अडचणी आता शेवटी कसं आहे, जोपर्यंत आपण दिसत नाही कुणाला तोपर्यंत अडचणी येतातच.
हा हा हा,
आता तर साहजिक आहे, जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत अडचणी येतातच.
मी मगाशी पण तुम्हाला खास करून प्रश्न विचारलेला, बरेचसे बैलगाडी मालक येऊन गेले असतील, मागणी कितीची आली प्रेक्षकांना सांगा.
हो, नाही नाही, तसं काही म्हणजे नाही, आम्ही द्यायचं ठरवलंच नाही, त्याच्यामुळे मागणीचा प्रश्नच येत नाही.
हा, म्हणजे अजून तरी म्हणजे तुम्हाला तेच. हा, म्हणजे एक प्रकारे दादा आपण बैल सांभाळतो, जीव असतो एखाद्या बैलावर, काय सांगाल वासरावर जीव किती आहे तुमचा?
वासरावर जीव किती आहे आमचा हे त्यांनी आज दाखवून दिलं आम्हाला, रिटर्न दिलं.
हा
याच्यावरून कळतं आमचा वासरावर किती जीव आहे.
म्हणजे एक प्रकारे आपण म्हणतो ना, आपण जेवढं जीव लावतो पाळीव प्राण्यावर तेवढंच ते आपल्याला रिटर्न मध्ये हे करतात.
बरोबर आहे, बरोबर आहे, रिटर्न देतात.
एक प्रकारे तुम्ही मला वाटतं परवा निघालेला किती किलोमीटर आलाय प्रेक्षकांना सांगा जरा.
हो, परवा नाही, 400 किलोमीटरच्या प्लसच होतं.
हा.
परवाच्या दिवशी बैल पाठवले होते.
बर.
काल संध्याकाळी 6 वाजता मी निघालो होतो, सोबत सहकारी होते 4-5, आणि सकाळी एक 6-7 वाजता मी पोहोचलो.
बर.
म्हणजे जवळपास 12 तास गेले माझे स्विफ्ट म्हणजे कारने यायला.
बर.
आणि दिवसभर हे असं तुम्ही बघितलंच कसं चाललं होतं.
एक प्रकारे आज म्हणजे ते तुम्हाला ते म्हणतात ना ते एक्सक्यूजच नाही दिलं पब्लिकनं, कायम पब्लिक आहे.
हा, हो,
आता पब्लिक किती आहे तिथे?
खूप जास्त पब्लिक आहे, म्हणजे सगळं मैदानच तिथं आलं असं म्हणायला हरकत नाही.
हा, बर. एक एक हा बोला.
आणि सर्वसामान्य जनतेचा बैल म्हणून सर्वसामान्य जनतेने आनंदाचा उत्सव केलेला आहे.
म्हणजे एक प्रकार जनतेच्या आशीर्वादामुळे आज नंबर झालाय म्हणावं लागेल.
जनतेचेच म्हणजे मी म्हणतो जेवढी जनता उपलब्ध होती इथं त्या सगळ्या जनतेचाच ती जनतेचीच ती बैलजोडी म्हणून सगळ्यांनी तो आनंदोत्सव साजरा केलेला आहे.
बरोबर.
आणि आम्हालाही त्यांच्या आनंदात आनंद झाला.
आणि एकंदरीत दादा ओपनचं मैदान आदत वासरू आपलं पळवायचं म्हणजे खरं उजेडात आणायचं असलं तर ओपनच्याच मैदानात पळवायचा, असं काय निर्णय झालेला का की बा तुम्ही म्हणलं तसं?
नाही नाही, असं काही नाही आहे.
हा,
कसं आहे, आता आपण रोज त्याच्यासोबत वावरतो, त्याच्यासोबत राहतो, त्याचा पळ बघतो, मग त्याची क्षमता आपल्या लक्षात येते. साधारणतः त्याची क्षमता ओळखूनच आम्ही हा निर्णय घेतला आणि त्यांनी त्याची क्षमता दाखवून दिली.
वासरू दिसताना असं लय मोठं दिसत नाही असं काय?
खूप खूप छोटं आहे, खूप छोटं आहे, म्हणजे 1.5 वर्षापेक्षा कमी वय त्याचं.
हा, खूप छोट आहे. बर, किती महिन्याचं आहे ते वासरू?
हो, एक 16 महिन्याचं असेल साधारणतः.
16 महिन्याचं वासरू आहे. नाद केला राव 100%, म्हणजे विशेष नाही, एक प्रकार लक्ष्मीच लागले दावणीला म्हणावं लागेल.
सगळ्या जनतेचे आशीर्वाद होते आपल्यासोबत, जनतेची साथ होती.
हा,
एवढ्या दुरून येणं आणि हे म्हणजे इथं गुलाल घेणं एवढं सहज शक्य नाही होत. तुमच्यासारख्या सगळ्याच लोकांचा म्हणजे वाटा आहे याच्यामध्ये.
बरेचसे प्रसिद्ध बैलगाडी मालक येऊन भेटून गेले का वासराला बघून?
हा, भेटले.
हा, काय चर्चा काय झाली त्यांची?
काय आता चर्चा हेच उद्या म्हणजे हा उद्या म्हणजे आमच्या पैऱ्यात पळाल का वगैरे असंच असतं, दुसरं काय जनरल गोष्ट आहे ती.
वासरू कुठलं आहे वगैरे असं? बाय. हा,
आता कोणाचाही बैल पळत असलं तर ते हेच विचारतात किंवा उद्या आमच्या पैऱ्यात पळाल.
वासरू अजून विकायचं डोक्यात नाही अजून, म्हणजे बर.
अजून तरी काही ठरवलेलं नाही.
एक प्रकार प्रेम आहे तुमचं आणि तुमच्या प्रेमापोटी पळतो तो.
हो,
दादा आजचा विजय कुणाला समर्पित कराल, कारण तुम्ही पण कंटाळलेला दिवसभर?
हा, नाही, विजय समर्पित म्हणजे आमच्या मेहनतीला समर्पित आमचा विजय.
बर.
हा, आणि बरेच असे आदर्श बैल आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यांचा आदर्श घेऊन म्हणजे आम्ही आज हा विजय मिळवला. त्या सगळ्या बैलांना, त्या सगळ्या नंदींना ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही आज इथं गुलाल मिळवला, त्या सगळ्या नंदींना आमचा विजय.
आयडॉल कोण होतं समोर? एखादा बाबा एखादा कुस्ती पैलवान म्हटलं, एक कोणतरी आयडॉल असतो, म्हणजे तुम्हाला कोण वाटायचं की बाबा कुठल्या बैलासारखं आपलं वासरू बनावं असं काय कुठला तर बैल असेल की असं?
असे भरपूर बैल आहेत महाराष्ट्रामध्ये, सगळेच बैल चांगलेच पळतात, पण बरेच असे बैल आहेत ज्यांनी खूप अशा बिकट परिस्थितीवर मात करून सुद्धा स्वतःला सिद्ध केलं.
हा
तशा सगळ्या बैलांना आयडॉल मानूनच समजा म्हणजे मानलं आम्ही आणि आज हा इथं गाडी पळवली.
दादा, भवितव्य नक्कीच वासराचं उज्ज्वल आहे आणि एक प्रकारे विशेष नाही आज म्हणजे मन जिंकली, कारण प्रेक्षकांचं प्रेम, मी चाहत्यांच्या पण प्रतिक्रिया घेईन, खरं मन जिंकलं आज.
हो, नाही नाही, म्हणजे ते चाहत्यांचं प्रेमच दिसून आलं आणि त्यांच्या प्रेमा खातीरच ते पळाले असं म्हणता येईल.
पाहिलं. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि भवितव्यामध्ये आता केव्हा दिसेल आता वासरू आपल्याला?
आता कसं आहे, आमच्याकडे पण मैदानं लागलेली आहेत भरपूर आणि कसं
बरोबर, तरी पण प्रेक्षकांच्या इच्छेखातीर असं हा
त्याचं वय फार कमी आहे, त्या हिशोबाने समजा एक 8-10 दिवसातून आम्ही त्याला काढत असतो आणि 8-10 दिवसातून म्हणजे आता फार कमी वेळेपासून तो पळायला लागला आणि जेव्हाही मैदानात नेला तेव्हा गुलालच केला.
बर,
थोडा असा वेळ घेऊन त्याच्या वयामानानुसार त्याला वेळ देऊनच आता दुसऱ्या वेळेला त्याला पळवू नक्की दुसऱ्या मैदानात.
वासरांना तुमच्याकडे यायलाच लावलं शेवटी. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.